नमस्कार मित्रांनो, अ, मी प्रथम तुम्हाला विनंती करेन की माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्हाला एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करावे लागतात आणि तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. अ, धन्यवाद. तर मित्रांनो, आज मित्रांनो आजचा विषय आहे की भक्ती जी आपण म्हणतो ती का आवश्यक असते. भक्ती म्हणजे जी संतांनी केली ती खूप वेगळी भक्ती असते, ती आपल्या सामान्य माणसांना जमणार नाही. कारण आपण काम धंदे करणारे माणसं आठ नऊ तास आपण नोकरीवर जातो, मजुरी करतो किंवा शेतात काम करतो का आणि कुठे कुठे काम करत असतो नऊ दहा तास, आणि येण्या जाण्यात इथे मुंबई शहरामध्ये किंवा पुणे मोठ्या शहरांमधून माणसाला जाण्या येण्यामध्ये दोन तीन तास जातात. मग तशा लेवलची भक्ती आपण करू शकत नाही, कारण संत ही चोवीस तास नामस्मरण करत असतात. पण आपण मी सांगतो एक थोडी पाच टक्के किंवा दहा टक्के तरी जरी आपण भक्ती केली तरी खूप झालं. एक दिवसातून तुम्ही अर्धा तास किंवा वीस मिनिटं जरी तुम्ही भक्ती केली कुठल्याही देवाची तरी तुम्हाला पुण्य तर मिळेलच, पण जीवन सुखी होईल. नुसतं पुण्य असं मी म्हणणार नाही, त्या त्याच्यातून जे ते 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 नामस्मरण म्हणजे एक पॉझिटिव्ह विचार असतात, दिव्य विचार असतात, दिव्य नाम असतं ते, आणि त्याचा फायदा आपल्याला खूप खूप होऊ शकत असतो. त्याच्यातून तुमचं पहिलं म्हणजे संरक्षण होतं, देवाकडून होतं. जेव्हा तुम्ही त्यांचं नामस्मरण करता, त्याची स्तुती करता, नामस्मरण त्याची स्तुती आहे देवाची, तेव्हा देव हळूहळू ते तुमच्या अंतर्मनात जसं ते नामस्मरण जातं तसं ते देवाकडे पोचतं आणि त्यानंतर मग देवाकडून आपल्याला संरक्षण मिळत असतं. सुख, शांती, समृद्धी आपल्याला हळूहळू हळू मिळायला लागते. आपलं मन समाधानी होऊ लागतं, शांत होऊ लागतं. हेच तर आपल्याला हवं असतं. नाही तर आता आजकाल आपण म्हणतोय, बघतोय सगळे धावतायत नुसते पैशाच्या पाठी आणि त्यासाठी काही करतायत ते. ते का करतायत हे सगळ्या गोष्टी? कारण त्यांचं मन समाधान नाही, त्यांना त्यांचं मन शांत नाही. त्यांना वाटतं की पैसा मिळवला की माझ्या जीवनात सुख येईल, समाधान येईल, शांती येईल, पण हे शक्य नाही आहे. सुख, समाधान आणि शांती याचा संबंध पैशाशी नाही आहे. तर मित्रांनो, ते तुम्हाला पैसा कमावणं आवश्यक आहे, पण तो योग्य मार्गाने कमवा. पण असं समजू नका की ते आलं म्हणजे माझ्याकडे सुख, शांती, समाधान येईल. सुख, शांती, समाधान फक्त भक्ती मार्गातूनच येतं. एवढं चांगलं आपल्या डोक्यामध्ये फिक्स करून ठेवा. सुख, समाधान, शांती हे फक्त भक्ती मार्गानेच येते. तुम्ही दुसऱ्या कुठल्याच मार्गाने सुख, समाधान, शांती येणार नाही. तुम्ही लाखो करोडो रुपये कमवा, तुम्हाला सुख, समाधान, शांती मिळू शकत नाही. कारण सुख म्हणतो संत बघा, त्यांच्याकडे काय असतं, ते झाडाखाली जाऊन बसलेले असतात, जंगलामध्ये राहतात, फक्त नाव स्मरण करतात, पण ते सुखी असतात, समाधानी, शांती. आपण त्यांची पूजा करतो, का पूजा करतो?
कारण त्यांच्याकडे ते सगळं आहे म्हणूनच आपण करतो ना. एखाद्या मोठा श्रीमंत माणसाची आपण का पूजा किंवा भक्ती करत नाही, का का त्याच्या फोटोची पूजा करत नाही किंवा त्याच्या मूर्तीची पूजा करत नाही? का आपण आता किती करोडपती लोक जगामध्ये आहेत, आपण त्यांची का पूजा करत नाही? कारण आपल्याला माहित आहे त्यांच्याकडे सुख, समाधान, शांती नाही, फक्त त्यांच्याकडे पैसा आहे, पण सुख, समाधान, शांती फक्त संतांकडे आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला एक श्री दत्त गुरु भक्ताची स्टोरी सांगणार आहे, तिची कथा सांगणार आहे की त्यांनी कसं दत्तगुरूंचं नामस्मरण करून, श्री दत्तगुरूंचं नामस्मरण करून सुख, शांती, समाधान त्याच्या जीवनात आलं आणि प्रत्यक्षात श्री दत्तगुरूंनी त्याला त्याला दर्शन दिलं. ते कसं दिलं हे तुम्हाला त्याची भक्ती पाहून दिलं, उगाच दिलेलं नाही. तुम्ही फक्त एक दिवस देवळात जा, त्याच्या फक्त श्री दत्तगुरूंसमोर मूर्तीसमोर फक्त एकदा असे पाया पडा, त्याने काही होणार नाही. तुम्हाला रोज एक माळ किंवा दोन माळ किंवा तीन माळ तरी श्री दत्तगुरूंची भक्ती, त्यांचं नाव स्मरण करायला पाहिजे आहे. नुसतं पाया पडून काही होणार नाही. बघा तुम्ही नुसते पाया पडा, तुमच्या जीवनात किती संकट येतात. नुसतं पाया पडून काही होत नाही. तुम्हाला प्रॉपर त्यांची व्यवस्थित भक्ती केली पाहिजे. भक्ती याचा अर्थ त्यांचं नाव स्मरण केलं पाहिजे आणि स्वतःमध्ये बदल घडवला पाहिजे. म्हणजे तुम्ही नाव स्मरण केलं पण लोकांना त्रास देत असाल, चुकीच्या मार्गाने पैसा कमवत असाल तर त्याचा काही उपयोग होणार नाहीये, त्या नामस्मरणाचा काही उपयोग होणार नाही. नामस्मरण आणि स्वतःमध्ये बदल ह्या दोन गोष्टी खूप आवश्यक आहेत. तेव्हाच ती भक्ती खऱ्या अर्थाने फळाला येते आणि तेव्हाच तुम्हाला सुख, शांती, समाधान मिळणार. तर हे एक होते भक्त जे श्री दत्तगुरूंची रोज भक्ती करायचे. पण मधल्या काळात काय झालं, त्यांचं ते खूप मोठे श्रीमंत होते, त्यांच्या तीन काहीतरी फॅक्टऱ्या होत्या, पण त्यामुळे त्या कामाच्या ह्याच्यामध्ये ती हळूहळू भक्ती करणं विसरून गेले, नामस्मरण करणं, श्री दत्तगुरूंचं नाम करणं नामस्मरण करणं विसरून गेले आणि ते त्या पैशाच्याच मागे धावले. ते कसे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल फॅक्टरीचे आणि कसा धंदा वाढवता येईल ह्याच्या मागे ते लागले. पण काही वर्षाने आपोआप त्यांचे वाईट दिवस आले, त्यांचा धंदा बंद होण्याच्या मार्गावर आला, पूर्णपणे ते कर्जबाजारी झाले आणि मग त्यांना असं वाटू लागले, मी खूप मोठी चूक केली, मला श्री दत्तगुरूंची भक्ती सुरू करायला पाहिजे, त्यांचं नाव स्मरण सुरू करायला पाहिजे पुन्हा एकदा, तरच माझ्या जीवनात सुख, शांती, समाधान तर येईलच आणि हा माझा धंदा पण व्यवस्थित चालेल. तर मित्रांनो, हे खूप आवश्यक असतं. मग त्यांनी सुरुवात केली, श्री दत्तगुरूंचं नाव स्मरण करायला सुरुवात. ते रोज दहा काय पंधरा माळा रोज दहा नामस्मरण दत्त श्री दत्तगुरूंचं करायचं आहे. ती जास्त वेळ लागत नाही, एक अर्धा तास जास्तीत जास्त लागतो किंवा पाऊण तास लागत असतो. पण तुम्ही एक माळ तर सुरू करा, मग हळूहळू दोन होतील, मग तीन माळ माळा होतील आणि तुमचं नामस्मरण वाढत जाईल.
तर त्या भक्ताचं पण असंच नामस्मरण हळूहळू वाढत जाऊ लागलं आणि एकदा प्रत्यक्ष त्याच्या स्वप्नामध्ये अं, त्यांना असं श्री दत्तगुरूंचा आदेश झाला की तू आता गिरनार पर्वतावर जा आणि तिथे त्या तीर्थक्षेत्री जाऊन भेट देऊन ये. मग त्यामुळे त्याप्रमाणे त्यांनी ठरवलं. मग ते गिरनार पर्वतावर जायला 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 लागले. पण त्यांच्या तोंडात सतत श्री दत्तगुरूंचं नामस्मरण चालू होतं. ते अजिबात अं, शांत राहत न- शांतपणे म्हणजे इतर फालतू विचार न करता फक्त नाम दत्तगुरूंचं नामस्मरण त्यांच्या मुखात असायचं. आणि त्यांना हळूहळू अनुभव ब- कसे यायला लागले. पहिला ते द- the- Girnar हा पर्वत आहे तो सभोवताली सगळं जंगल आहे आणि तो गुजरात प्रदेशात मध्ये आहे. तर सगळं जंगल आहे, त्यामुळे तिथे वाघ बी वाघ सिंह वगैरे प- वाघ आहेत का मध्ये, पण सिंह तिथे आहेत आणि इतर रानटी प- प्राणी पण आहेत. आणि ते संरक्षण अं, असं म्हणजे अभयारण्यासारखं आहे ते ते जंगल आहे ते, त्या प्राण्यांना मारलं जात नाही तिथे. तर ते तिथे जायला लागले आणि समोरच त्यांना एक अं, सिंह बसलेला दिसला आणि तो सिंह त्यांच्याकडे बघत होता. आणि ह्यांना हे पण थोड्या वेळासाठी घाबरले. जरी तुम्ही किती भक्ती केली तरी थोडी एक भीती मनामध्ये असते. पण त्यांनी काय ठरवलं, मी आता नामस्मरण करत राहणार आहे आणि मी पुढे जाणार आहे. तो कमीत कमी एक अं, पन्नास एक किलो मीटरवर होता, पन्नास एक मीटर की शंभर मीटरवर तो होता. न त्यामुळे ते हळूहळू चालत गेले नामस्मरण करत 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 आणि आपोआपच थोड्या वेळाने तो सिंह अ, उठला त्या रस्त्यावरून आणि जंगलामध्ये गेला. हा पहिला अनुभव त्यांना आला. नंतर मग ते जसे तसे अ, डोंगर चढायला लागले. डोंगर चढता चढता त्या ते निघायच्या आधी अं, त्यांना एका अं, एक माणूस आला होता त्यांच्या घरी आणि त्यांना तिने सांगितलं होतं माझी आई खूप आजारी आहे आणि खूप औषध पाणी वगैरे केलं, डॉक्टरांना खूप स- अं, सल्ले दिले, त्यांनी खूप औषधं दिली, पण काही ती बरी होत नाही. तर तुम्ही अं, प्रार्थना करा माझी आई बरी व्हावी म्हणून श्री दत्त गुरूंसमोर. तर ते म्हणाले हा मी ते करेन. आणि मग ते गेले. शेवटी ते अं, पोचले वरती शिखरावर. तिथे छोटंसं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये त्या श्री दत्तगुरूंच्या पादुका आहेत. त्यांनी तिथे त्यांचं दर्शन घेतलं आणि त्या ते तिथे झोपले. तर त्या झोपलेले असताना त्यांना एक स्वप्न पडलं की तिथे जवळपासच कोणतरी अं, साधू आहेत जे होम हवन करत आहेत, तर तुम्ही त्यांच्याजवळ जा आणि ते तुम्हाला एक वस्तू देतील, ती वस्तू तुम्ही त्या बाईला द्या. मग ते गेले, त्यांनी ते अं, त्या अं, त्यांना वाटलं स्वप्नातून जे आलंय ते खरं असेल की नाही, पण त्यांचा विश्वास असल्यामुळे त्यांनी जरा शोधाशोध केली आणि खरोखरच तिथे अं, एक साधू होते, ते होम हवन कर दोन तीन साधू होते, ते होम हवन करत होते. आणि जेव्हा ते तिथे पोहोचले तेव्हा ते साधू स्वतः म्हणाले तर आलास काय, हे घे. आणि त्यांनी चिमूटभर राख त्या होमामधून काढली आणि त्यांना दिली आणि त्यांना सांगितली जे तुझ्याकडे जिने जी आजारी कोण आहे त्यांना दे ही राख. मग ती राख जेव्हा ते घरी आले आणि त्यांनी ती राख त्या बाईला दिली आणि खायला दिली पाण्यामधून, ती खाल्ल्यानंतर काही दिवसातच त्या बाई बऱ्या झाल्या. पण त्यावेळी त्यांना प्रश्न पडला काय या राखेने ही बाई कशी बरी झाली, काय राख ही काय साधी नसेल हे बरोबरच आहे, पण ती का बरी झाली, इतर लोकांना देऊन सगळेच बरे होतील असं नाही आहे. जेव्हा मग त्यांना परत एकदा ते नामस्मरण करत ध्यान करत, ते रोज ध्यान करायचे नामस्मरण करत करत, तर त्या ध्यानामध्ये त्यांना असं दिसलं की ती बाई ही खूपच चांगली बाई होती, लोकांना मदत करणारी बाई होती, ती गरीब जी मुलं आहेत त्यांना पुस्तकं वगैरे द्यायची शाळेची, कधी कधी त्यांची फी द्यायची किंवा अन्नछत्र चालवायची, जे गरीब भिकारी लोक असतात ज्यांना अन्न नाही त्यांना एक कुठल्या त्या आठवड्यातून एक दिवस ती अन्न द्यायची, कोणाला तीर्थक्षेत्र जायचं असेल तर त्यांना ती पैसे द्यायची, तिकीट काढून द्यायची, अशी ती समाजसेवा करणारी बाई होती. आणि म्हणूनच या साध्या राखेमुळे, विभूतीमुळे ती बरी झाली. म्हणजे कोण जो आपोआप बरा होत नसतो त्याच्या मागे तिचे त्यांचं पुण्य असावं लागतं, तेव्हा ते बरे होतात. तुम्ही चुकीच्या गोष्टी करा आणि जर तुम्ही असं विभूती खाऊन तुम्ही बरे होणार नाही, कारण विभूती म्हणजे आपण अंधश्रद्धा समजतो, पण ही जी दिली होती विभूती ती साध्या माणसाने कोणी दिली नव्हती, ते मोठे साधू होते ज्यांनी खूप नामस्मरण केलं होतं, अशा माणसाने दिली आणि ते त्याने उगाच नव्हती दिली, तिचं जे कार्य होतं ते त्यांना माहित होतं म्हणून त्यांनी ती विभूती त्यांना दिली होती आणि तिला द्यायला सांगितली. आणि प्रत्यक्ष दत्तगुरूंनी स्वप्नात येऊन त्यांना सांगितलं होतं की जा तिथे, ते हो तुझं काम होऊन जाईल. म्हणजे मित्रांनो बघा, तुम्ही जेव्हा नामस्मरण करता तेव्हा कुठून तुम्हाला मदत होईल तुम्हाला सांगताय. तुम्ही जेव्हा चांगली कार्य करता तेव्हा तुमच्यामध्ये चांगला भाव निर्माण होत असतो आणि तो जो चांगला भाव असतो म्हणजे तुम्ही आतून बाहेरून स्वतःला बदललेले असतात. जेव्हा चांगला भाव निर्माण होतो तेव्हा तुम्ही बदललेले असता, तुम्ही वाईट कर्म करत नाही, कोणाला त्रास देत नाही, कोणाला फसवत नाहीत, चुकीच्या मार्गाने पैसा कमवत नाहीत. तर पैशापेक्षाही तुम्ही पुण्याला जास्त महत्व देता आणि जेव्हा तुम्ही पैशापेक्षा पुण्याला जास्त महत्व देता तेव्हा आपोआप तुमच्याकडे सुख, शांती, समाधान चालत येतं, धावत येतं. म्हणून नामस्मरण करणं आजच्या जगामध्ये खूप खूप आवश्यक आहे. आता तुम्ही बघताय बघा, आपल्या रस्त्यावर जाणाऱ्या आपल्या कुठल्याही कुटुंबातील कोणाच्याही सदस्याची गॅरंटी देऊ शकत नाही. आपण आपली स्वतःची गॅरंटी देऊ, कधी काय घडेल सांगता येत नाही. आज माणसं हार्ट अटॅकने मरतायत, किती रोग झालेले आहेत, ऍक्सिडेंटमध्ये मरतायत. तर हे संरक्षण कवच जर तुम्हाला पाहिजे असेल ना तुमच्या घरातल्या लोकांसाठी, तुमच्यासाठी, तर नामस्मरण खूप आवश्यक आहे. नामस्मरण हे त्या देवाचं, ते जो ज्या दैवताचं तुम्ही पूजा करता, नामस्मरण करता, नामस्मरणला मी खूप महत्व देईन पूजा वगैरे इतर गोष्टींपेक्षा. नामस्मरणामध्ये खरी शक्ती आहे, खरी ताकद आहे, ते तुमच्या भोवती संरक्षण कवच निर्माण करेल. ते देवाचं कवच निर्माण आहे, ते तुम्हाला कोणालाही त्रास मग कोणी देऊ शकत नाही. कुठली भूतबाधा तुम्हाला होणार नाही, ऍक्सिडेंट वगैरे त्याच्यामधून पण तुम्ही वाचाल. संकट आली तर ते दूर जातील सहजपणे, जास्त प्रयत्न न करता.
त्यामुळे हे नामस्मरण करणं खूप आवश्यक आवश्यक आहे. आणि संतांनी सुद्धा याची महती त्यांच्या ग्रंथांमधून सांगितली आहे, त्यांच्या प्रवचनांमधून सांगितली आहे, त्यांच्या कीर्तनांमधून सांगितली आहे, पण आपण ती लक्ष देत नाही. तुम्ही जेवढं तुमच्या कामधंद्याला, नोकरीला जेवढं महत्त्व देता ना, त्याचा फक्त दहा पंधरा वीस मिनिटं तुम्ही या नामस्मरणासाठी काढा आणि बघा तुमच्या जीवनात कसा फरक होत जातो ते. काहीतरी केल्याशिवाय मित्रांनो काही मिळणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. तुम्ही नुसते हात जोडले किंवा नुसता मखर चांगला आणला, श्री महागडा, आणि त्याच्यामध्ये मूर्ती ठेवली किंवा फोटो ठेवला, त्याने काही होणार नाही. नामस्मरणाशिवाय तुमच्याकडे मार्गच नाही सुख शांती समाधानासाठी. हा एकच मार्ग आहे जो सुख शांती समाधान आपल्याला देऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्ही शांतपणे माझं जे हे भाषण ऐकलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.